आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
चित्रकला स्पर्धेस बालचित्रकारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नूतन विद्यालयाचा श्रीरामजी भांगडिया जयंतीनिमित्त उपक्रम. सेलू येथील नूतन विद्यालयाच्या चित्रकला विभागाच्या वतीने श्रीरामजी भांगडिया जयंतीनिमित्त सोमवार दिनांक 18 रोजी प्रशालेच्या प्रार्थना मैदानावर इयत्ता पहिली ते चौथीसाठी रंगभरण तर इयत्ता पाचवी ते दहावीसाठी चित्रकला स्पर्धा संपन्न झाली. हे स्पर्धेचे 16वे वर्ष असून या रंगभरण चित्रकला स्पर्धेत तिन्ही गटात शहरातील 400 बालचित्रकारांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. इयत्ता पाचवी ते सातवी या गटासाठी मी मित्रांसोबत पतंग उडवताना, माझे घर आणि माझा टॉमी, मित्र आणि मी बागेत फिरताना हे विषय, तर आठवी ते दहावीसाठी माझा वाढदिवस, प्राणी संग्रहालयास भेट, भारतीय सैनिक एक प्रसंग हे विषय चित्र काढण्यासाठी होते. प्रमुख पाहुणे म्हणून नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर SM Loya, सचिव प्राचार्य डॉक्टर विनायकराव कोठेकर, सहसचिव जयप्रकाश बिहाणी, कार्यकारिणी सदस्य नंदकिशोर बाहेती, नूतन कन्या शालेचे प्रशारी मुख्याध्यापक रोहिदास मोगल, प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक संतोष पाटील, पर्यवेक्षक किरण देशपांडे, देविदास सोन्नेकर यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक चित्रकला विभाग प्रमुख किशोर कटारे यांनी केले. सूत्रसंचालन सुरेश हिवाळे यांनी तर आभार प्रदर्शन फुलसिंग गावित यांनी केले. कांचन कोरडे यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. स्पर्धा यशस्वीतेसाठी डॉक्टर काशीनाथ पल्लेवाड, अनंतकुमार विश्वंभर, केशव डहाळे, गोविंद अरुण रामपूरकर यांनी पुढाकार घेतला. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, परभणी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.